नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे Filmy Biography या यूट्यूब चॅनलवर. तर तेजश्री प्रधान ही सर्वांची आवडती अभिनेत्री आहे. तसेच प्रेमाची गोष्ट या मालिकेत उत्तम पात्र केल्यामुळे ती घराघरात जाऊन पोहोचली आहे. तर काही कारणास्तव तिला ही मालिका सोडावी लागली आहे. परंतु मालिका सोडताना तेजश्रीने एक पोस्ट शेअर केली होती. या पोस्टमधून तेजश्री नाराज असल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यानंतर तेजश्री व अपूर्वा नेमळेकर यांनी सोशल मीडियावर अनफॉलो करण्याची या दोघींमध्ये काहीतरी वाद असल्याची चर्चा पाहायला मिळाली. मात्र या चर्चामुळे तेजश्रीने काही एक प्रतिक्रिया दिली नाही, कारण अभिनेत्री तेजश्री प्रधान सध्या महाराष्ट्रात नसून बँगलोरला गेली आहे. मालिकेतून एक्झिट घेतल्याने तेजश्री प्रधान आश्रमात गेली आहे. तर तेजश्री सध्या गुरु जयश्री श्री रविशंकर यांच्या Art of Living Centre Bangalore येथे पोहोचली आहे. या धाकधुकीच्या जीवनातून मनशांतीसाठी ती तेथे जाऊन पोहोचली आहे. तर यासोबतच जेवणाचा आस्वाद घेत घेऊन त्याने मुख्य प्राण्यासोबत वेळ घालवला आहे. तर या आश्रमात बरीच जण मनशांतीसाठी जात असतात. तर या अगोदर या ठिकाणी प्राजक्ता माळी गेली होती. नंतर मालिकेतून एक्झिट घेऊन तेजश्री गेली आहे. तर मित्रांनो, परत आल्यावर तेजश्री प्रधान प्रेमाची गोष्ट या मालिकेत काम करावे याबाबत तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा Filmy Biography YouTube channel. धन्यवाद.